जिल्हा परिषदेमध्ये कामकाज करताना अभियंते आणि ठेकेदार यांचे कायम संबंध येत असतात, परंतु जिल्हा परिषदेच्या एका कनिष्ठ अभियंत्याने युवा ठेकेदाराला थेट जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी त्या अभियंत्याविरोधात सोलापुरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आदित्य सुनील बिराजदार, वय 26, राहणार पूर्व मंगळवार पेठ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सर्जेराव गाडेकर या कनिष्ठ अभियंत्याविरोधात हा गुन्हा दाखल झाला आहे.
मी सध्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून वार्ड क्रमांक 1मध्ये काम करत असताना 15 वित्त आयोगातनं बंदिस्त गटरचं काम JE Sarjerao Gadekar यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण केलेलं होतं आणि काम समक्ष पाहून कामाची पाहणी केल्यानंतर कामाचे बिल काढताना आम्हाला पैशाची मागणी केली की 2 लाखच्या बिलला 50,000 रुपयाची आम्हाला मागणी केली. आम्हाला जमत नाही असं सांगितल्यावर आम्हाला सांगण्यात आलं की गाडेकर, सर्जेराव गाडेकर यांच्याकडनं की जर सदर तुम्ही 50,000 रुपये हे गोष्ट कोणाला तर बाहेर सांगितलं तर तुमचे जीव मारण्यात येईल, म्हणून हे मला धमकावण्यात आलं. आणि मी त्या गोष्टीला मान्य नसल्यामुळं शनिवारी परत मला फोन करून, माझ्या नंबरवर फोन करून मला जीव मारीन, तुझ्या घरात येऊन तुला ठोकेन मी. आणि इथपर्यंत न थांबता लोकनियुक्त सरपंच सुनील अण्णा बिराजदार यांच्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुमच्या पोराला समजून सांगा, नाहीतर घरात येऊन ठोकतो आम्ही, असं सांगून अमुक तमुक तनाशेची मोगलाईची भाषा वापरून करून मला दम दाटवण्याचा, एक लोकप्रतिनिधीला दम दाटवण्याचा प्रयत्न सर्जेराव गाडेकर यांनी केलेला आहे व 50,000 रुपये आमिष मागून त्यांचं काम माझं बिल लिहून द्यायचं त्यांनी प्रयत्न करत होते. पण मी त्याला काय सहकार्य केलं नसल्यामुळं माझं जीवा मारण्याचे धमकी दिलेले आहेत मला. तर मी योग्य ते का अधिकाऱ्यांकडून मला आम्ही लोकप्रतिनिधी असल्यामुळं आम्हाला योग्य ते न्याय मिळावं ही आमची मागणी आहे. हा दिली आहे. जोडभावी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे. गुन्हाही दाखल झालेला आहे त्यांच्यावर.
बिराजदार अक्कलकोट तालुक्यातील दर्शनाळ या गावी ग्रामपंचायतीचा ठेकेदार असून त्या मिळणाऱ्या उत्पन्नावर त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. दर्शनाळ गावामध्ये ग्रामपंचायतीच्या ड्रेनेजचे काम केले आहे. त्या कामाची पाहणी करताना कनिष्ठ अभियंता सर्जेराव गाडेकर यांची त्या कामासाठी नियुक्ती आहे. बिराजदार यांनी केलेले काम पाहण्याकरता या म्हणून वारंवार विनंती करत असताना देखील अभियंता टाळाटाळ करत होते. बिराजदार यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करून गाडेकर यांना कामाची पाहणी करण्यासाठी विनंती केली असता गाडेकर यांनी मोबाईलवर फोन करून मला शिवीगाळ केली व तुला खल्लास करतो अशी दमदाटी केली. माझ्या वडिलांना पण शिवीगाळ केली आहे अशी तक्रार जोडभावी पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे.